हॅलो मित्रांनो, माझं नाव किशन शिंदे. चला पहिल्या ब्लॉगला आपण चालू करू. आता आता सकाळचे 10 वाजलेले पाहू शकता तुम्ही. आता मी आलो आहे गाडीपाशी. पाहू शकता वातावरण कसं, सकाळी सकाळी खूप थंडी असते. थंडी असल्यामुळं एकदम स्वेटरच घालावं लागतं अंगामध्ये. आता मी गाडी पुसतो आहे. गाडी पुसणं झाल्यावरती मस्त मग गाडीवर बसणार. पाहू शकता तुम्ही, चकाचक गाडी पुसून घेणं आपल्याला खूप गरजेचं असतं सकाळ सकाळी, तरच मी गाडी चालू करतो, त्याची मी गाडी चालू करत नाही. आणि आता गाडीला चावी लावलेली आहे. आता तुम्ही बघू शकता, चावी लावली मी गाडीला, चावी लावलेली आहे गाडीला. आता मस्त गाडी चालू करू आणि निघू. चला आता जवळचंच मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. चला म्हटलं आता देवाचं पहिले सगळ्यात पहिले आपण ब्लॉग बनवतो, तर देवाचं दर्शन घेणं खूप गरजेचं आहे. आपलं पुढे जाण्यासाठी देवाचं पण खूप आशीर्वाद पाहिजे आपल्यावरती. पाहू शकता तुम्ही, हनुमानाचं मंदिर आहे. आता निघालो आहे पुलावरून, आतमधला पूल येतो गंगेचा, तर तुम्ही पाहू शकता पुलावरती आता तर गर्दी काहीच नाही आहे, खूप गर्दी होऊन जाते थोड्या टायमाने. आता सकाळचा टाईम असल्यामुळं पाहू शकता तुम्ही इथलं वातावरण, मंदिर, समोरचे मंदिर पाहू शकता, पाणी वगैरे पाहू शकता तुम्ही. आता ह्याचं काम पण चालू झालं आहे. इथला ह्याच नाशिकचा आता कुंभमेळा भरेल 2026मध्ये, जवळजवळ 18 महिन्याचा कुंभमेळा राहणार आहे. तुम्ही पाहू शकता वातावरण कसं आहे, बिल्डिंग आजूबाजूच्या समोर आता काम पण चालू आहे. आता काम चालू संपेलच ते काम. आणि त्याच्या पुढं आल्यानंतर रविवार कारंजा लागतो, तिथं समोर गणपती मंदिर पाहू शकता तुम्ही. चला आता गणपती मंदिराचं पण आपण दर्शन घेऊ, झूम करून पाहू शकता तुम्ही पण दर्शन घेऊन टाका गणपतीचं. खूप चांगलं असतं दर्शन घेणं, सकाळ सकाळी खूप दर्शन घेणं चांगलं असतं. पाहू शकता समोरची बिल्डिंग. आता या समोर ह्या गल्लीमध्ये, आता समोर गल्लीमध्ये आपण जातो तर ही शालीमारची गल्ली आहे मेन रोडची. या गर्दी खूप गर्दी असते या रस्त्यावरती, पण आता सकाळी गर्दी काहीच नाही. सकाळी सकाळी मी कामाला निघालो होतो, तर पाहू शकता आता गर्दी काहीच नाही. जवळजवळ 12 ते 1 वाजेनंतर खूप गर्दी चालून जाते. आता बघा या गल्लीमधून मी चाललो आहे, इथून टर्न मारल्यानंतर माझी तुम्हाला बिल्डिंग दिसेल, समोरच बिल्डिंग दिसेल. इथून टर्न मारू आपण. आता टर्न मारलो, समोरच तुम्हाला बिल्डिंग दिसून जाईल. हे बघा, ही बिल्डिंग माझी, मी इथंच जॉब करतो आणि ह्याच बिल्डिंगवरती मी ब्लॉग पण बनवतो आणि व्हिडिओ पण बनवतो, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहता पण रोजच्या रोज. आणि पाहू शकता आता मी खाली गाडी लावलेली आहे पार्किंगमध्ये लावलेली. आता खूप अंधार दिसला मला, तर म्हटलं चला आता लाईटिंग चालू करून देऊ. लाईट चालू करून दिले, मग आलो पार्किंगच्या वरती. थोडा ढाळ आहे पार्किंगचा. आता पाहू शकता तुम्ही, समोर आलो, इथं तुळशीचे झाड आहे. तुळशीचे झाडे खूप सुकलेले आहे. एक झाड एकदम मस्त हिरवंगार दिसतंय, तुम्ही पाहू शकता. तुळशीच्या झाडांना आता पाणी, आता ते खराब झालेले, आता नवीन झाडं टाकावं लागतील. तर हे खूप झाडं मी आता पाणी टाकून टाकून मस्त केलेले होते, पण आता सुकून गेले ते झाडं.
पाहू शकता तुम्ही. आता चला पुढं जाऊ. आता पुढे गेले ना बिल्डिंग पहा, बिल्डिंग एकदम मस्त बांधलेली आहे आणि एकदम भारी वातावरण आहे बिल्डिंगचं. आणि हे पार्किंगची भुयार घर आहे खाली जाण्यासाठी गाड्यांसाठी. बघा बिल्डिंग तुम्ही पाहू शकता. इथं गाड्याचे सगळे या बिल्डिंगमध्ये कमर्शियल बिल्डिंग आहे आणि पाहू शकता तुम्ही बिल्डिंग कशी आहे, वातावरण पाहू शकता तिथलं. समोरासमोर खाली ऑफिस आहे आणि चकाचक आहे पूर्ण वातावरण आणि चकाचक पूर्ण बिल्डिंग आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण बिल्डिंग. आता हे या इथं अजून काचा लावण्याचे बाकी आहे, लायटिंग वगैरे पाहू शकता. आता चला शिड्या वरतून जाऊ आपण, वरतून पाहू, तुम्हाला वरतून पण दाखवतो. आता हा जो गेट आहे त्या गेट हा पूर्ण मेन रोडचा रस्ता आहे. इथून आता 12 नंतर जवळजवळ तुम्हाला सांगतो एवढी गर्दी होईल, बघण्यासारखी गर्दी होती. आता ही गर्दी अजून काहीच झालेली नाही आहे. आता हा सकाळचा टायमिंग आहे, मी 10 सव्वा 10च्या दरम्यान ही व्हिडिओ काढलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आधी ही मागची बाजू आहे आणि या बिल्डिंगला तसं ती पुढची बाजू तुम्हाला ही मागची बाजू आहे. इथं मला अजून काचा नाही लावलेला आहे, अजून बिल्डिंगचं काम बाकी आहे खूप. तर पाहू शकता तुम्ही. आणि समोरून आता चला आपण चेक करू. आणि रोज मी चक्कर मारत असतो या बिल्डिंगला, कोणी बाहेरचं पण लोक कोणी आलेलं नाही पाहिजे. काय होतं समोरचा व्यक्ती कोणी आला तर काही पण करू शकता, त्याच्यामुळे चोरी वगैरे मारी वगैरे सगळ्या त्या गोष्टी असू शकतात. इथं आता हे बोर्ड लावलेले आहे, समोरचा शोरूम चालू झालेला असल्यामुळं ते बोर्ड आता लावतील थोड्या दिवसात, त्याचं कामच चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी बाजूला कॅमेरा फिरवला ते बघा तुम्ही कसं वातावरण, एकदम जुने घर आहे नाशिकचे, हे नाशिकमधले सगळ्यात जुने घर आहे. फार खूप पडायला आलेले आहे, तरी वॉर्निंग पण दिलेली आहे, नोटीस पण दिलेली आहे लोकांना, पण तरी ऐकते नाही लोक. चला आता हे मार्केटमध्ये घुसू आपण. आपल्याच बिल्डिंगमध्ये मार्केट आहे, दिल्ली बाजार म्हणून. इथे सगळी वस्तू भेटते, 10 पासून ते डायरेक्ट 2000पर्यंत, 10, 20, 30 सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं वस्तू भेटून जातील. एकदम भारी इथं वस्तू तुम्हाला गॅरंटीशिवाय वस्तू भेटतील. या कधी पण तुम्ही पण येऊ शकता बघण्यासाठी. इथं मेन रोडला लागलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. इकडं सगळी कंग्यापासून तर फणीपासून सगळ्या गोष्टी इथं भेटून जातात. छोट्या छोट्या वस्तू 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 40 रुपये, 30 रुपये या गोष्टी पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि सगळ्याचे छोट्या छोट्या बाउलमध्ये टाकलेले. आता इथं गर्दी काहीच नाही, त्याच्यामुळं सकाळी सकाळीच काढलेले व्हिडिओ मी हा. तर आता थोड्या टायमाने जेव्हा आज तर संडे आहे, तर आज संडे असल्यामुळं गर्दी खूप राहिली त्या मित्रांनो. Thank you.